एकजुटीचा, वीज कर्मचारी कृती समितीचा. अरे कौन लढेगा? हम लढेंगे. अरे कौन लढेगा? हम लढेंगे. अरे कौन जीतेगा? हम जीतेंगे.
नमस्कार, मी वैभव पवार आणि आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. Maharashtra राज्य विद्युत कर्मचारी, अभियंते व अधिकारी कृती समिती यांच्या वतीनं आजपासून 3 दिवस महावितरण, महापारेषण आणि महानिर्मिती यामध्ये कार्यरत असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन केलेलं आहे. आजपासून 3 दिवस म्हणजे जवळपास 72 तास या ठिकाणी त्यांनी संप पुकारलेला आहे. नेमकं त्यांच्या काय मागण्या आहेत, त्या मागण्यांसंदर्भात आपण ते कर्मचाऱ्यांकडून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी बसलेले तांबट साहेब आहेत. काय तुमच्या मागण्या आहेत? आजपासून 72 तास आंदोलन तुमचं हे सुरू आहे, नेमकं मागण्या काय आहेत?
नमस्कार मित्रांनो. हा जो आम्ही संयुक्त कृती समितीने 3 दिवसाचा 72 तासाचा राज्यव्यापी असा संप पुकारलेला आहे, त्याच्यात सर्वात मोठी मागणी आमची जी आहे की जे महावितरण प्रशासनाने पुनर्रचना किंवा रिस्ट्रक्चरिंग जी लादलेली आहे त्यामध्ये आमच्या कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांची संख्या कपात होणार आहे. आता दिवसेंदिवस कंपनीची ग्राहक संख्या वाढत आहे, विस्तार वाढत आहे. त्या अनुषंगाने कंपनीने रिक्त जागा भरल्या पाहिजे, तसेच कर्मचारी किंवा अधिकाऱ्यांच्या जागा ह्या वाढवल्या पाहिजे. परंतु या उलट कंपनीने ह्या जागा ज्या आहेत त्यात कात्री लावली आहे, कर्मचाऱ्यांची किंवा अधिकाऱ्यांची संख्या कपात केलेली आहे. त्यामुळे इथे आम्ही सर्व कर्मचारी, अधिकारी, अभियंते असतील या सर्वांच्या 7 संघटना एकत्र येऊन कृती समितीने हे 3 दिवसांचं 72 तासांचं राज्यव्यापी आंदोलन उभं केलेलं आहे व संप इथे आम्ही करत आहोत. त्यासोबतच आमच्या ज्या मागण्या आहेत की प्रशासनाने सर्व कर्मचाऱ्यांना पेन्शन लागू करावी, तसेच प्रायव्हेट कंपनी असतील त्यांना आमचे उपकेंद्र चालवण्यास देऊ नये, तसेच प्रायव्हेट कंपन्या, खाजगी कंपन्यांना, भांडवलदारांना इथे समांतर वीज परवाना देऊ नये, तसेच बाह्यस्रोत जे काही कर्मचारी असतील त्यांना आमच्या सेवेमध्ये कायम करण्यात यावे. मित्रांनो, अशा आमच्या बऱ्याच मागण्या आहेत, परंतु सर्वात मोठी मागणी आज रोजी ही आहे की ही कंपनीने जे काही पुनर्रचना लादलेली आहे त्यामध्ये आमची कर्मचाऱ्यांची संख्या कमी होत आहे. त्यामुळे आम्ही इथे 3 दिवस 72 तासाचा संप करत आहोत आणि जर प्रशासनाने आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर तो संप अतिशय अजून तीव्र करून आम्ही बेमुदत देखील करू. धन्यवाद.
पुनर्रचना नेमकं काय, याच्यामध्ये काय तोटा होणार आहे?
पुनर्रचना म्हणजे असा विषय आहे की पुनर्रचना जी आहे की आता जर आपण बघितलं एखादं सेक्शन ऑफिस असेल, तेथील कर्मचारी किंवा अभियंता हा सर्व कामे करत असतो. त्यामध्ये तो वीज बिल वसुली देखील करतो, लाईन फॉल्ट झाले तर ते फॉल्ट देखील करतो. अशा पद्धतीचे बरेचशी कामं तो एकटाच करत असतो. परंतु कंपनीने त्यात वर्गीकरण करून वसुली एक वेगळा विभाग करेल किंवा फॉल्ट जो लाईनचा असेल तो वेगळा विभाग करेल अशी पुनर्रचना केलेली होती. परंतु ती करत असताना आपल्या कृती समितीने प्रस्ताव दिलेला होता तर तो प्रस्ताव महावितरण प्रशासनाने कुठल्याही पद्धतीने विचारात घेतला नाही व या उलट एकतर्फी नवीन प्रस्ताव देऊन त्यात कर्मचाऱ्यांची संख्या कपात केली. त्यामुळे आपण हा इथे संपाचा निर्णय घेतलेला आहे आणि 3 दिवस 72 तास आपण संप करत आहोत.
राज्यभरात संपूर्ण आंदोलन हे सुरू आहे. कृती समितीमध्ये जे काही संपूर्ण ज्या संघटना आहेत या कर्मचाऱ्यांच्या, यांच्या वतीनं हे आंदोलन करण्यात येत आहे. आपण कळवण येथील उपकार्यकारी अभियंता यांच्या कार्यालयासमोर आहोत आणि या ठिकाणी सर्व कर्मचारी काम बंद आंदोलन करून या ठिकाणी बसलेले आहेत. आणखी काही कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत काय मागण्या आहेत शासनाकडून, काय तुमच्या मागण्या असतील, कारण की 3 दिवस हे आंदोलन तुमचं सुरू असणार आहे. यामुळे जर विद्युत पुरवठा खंडित झाला तर नागरिकांचेही हाल होणार आहेत आणि अत्यावश्यक सेवांवर देखील आता परिणाम होऊ शकतो. काय?
विद्युत पुरवठा खंडित होऊन नागरिकांचे हाल व्हावे, सणासुदीच्या काळात काही उपद्रव व्हावा अशी कर्मचाऱ्यांची आणि ह्या संयुक्त कृती समितीची कोणाची अशी भूमिका नाही आहे. त्याच्यासाठी आपत्कालीन सेवेसाठी कर्मचारी बांधील आहे. मात्र शासनाने महाराष्ट्र शासनाच्या स्वतःच्या मालकीचे 329 सबस्टेशन कंत्राटदारांच्या घशात घातले. ही संपूर्ण प्रॉपर्टी, ही संपूर्ण मालमत्ता कंत्राटदारांना देण्याचा हा धोरण धरलेला आहे. त्याचबरोबर पॅरलल लायसन्सी वीज वितरण परवाना देण्याचं एक धोरण धरलेलं आहे. त्या धोरणात जे रेव्हेन्यू देणारे फीडर आहेत ते फीडर एखाद्या खाजगी कंत्राटदाराला देऊन बाकी ग्रामीण आणि कमी रेव्हेन्यू देणारे फीडर महावितरणकडे ठेवून तो लॉसेसचा मोठ्या प्रमाणे भडीमार या कंपनीवर टाकण्याचं एक षडयंत्र प्रशासनाकडनं आणि काही खाजगी भांडवलदारांकडनं रचलं जात आहे. त्याच्या अनुषंगाने महावितरणचे कर्मचारी, 7 संघटना, विद्युत कर्मचारी, अधिकारी, अभियंते यांची कृती समिती आज प्रशासनाशी या नागरिकांच्या सेवेसाठी या शासनाची कंपनी टिकावी, ही महाराष्ट्र शासनाच्या मालकीची कंपनी टिकावी, सगळ्या लोकांना अनुदानाच्या अंतर्गत वीज पुरवठा मिळावा, सगळ्यांना महावितरणचे शासकीय धोरणांच्या अंतर्गत सुविधा मिळावी यासाठी आम्ही सगळे भांडत आहोत. आणि या भांडणाचा प्रशासन आम्हाला दाद देत नाही म्हणून नाविलाजाने आमचं घर टिकवण्यासाठी आमचे जे कर्मचारी या पुनर्रचनेच्या नावाने विस्थापित होणार आहे त्यांना वाचवण्यासाठी आणि ही कंपनी वाचवण्यासाठी आम्ही नाईलाजाने 72 तासाचा संप पुकारलेला आहे.
शासनाकडे वेळोवेळी मागण्या करून देखील आम्हाला दाद दिली जात नाही, म्हणून आम्ही या आंदोलनाचा संपाचा हत्यार उपसल्याचं या कर्मचाऱ्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. त्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, जे खाजगीकरणाला विरोध, राज्य शासनाने मंजूर केलेले जी पेन्शन योजना आहेत, अशा विविध मागण्या त्यांच्या आहेत आणि या मागण्यांसाठी त्यांचं या ठिकाणी राज्यभरात आंदोलन सुरू आहे. आणखी कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. काय सांगाल, काय तुमच्या मागण्या आहेत? शासनाकडे आपण पाठपुरावा केला का आपल्या संघटनांच्या वतीने? शासनाने का दाद दिली नाही?
या कृती समितीमध्ये समाविष्ट असलेल्या ज्या काही सहा या वीज मंडळात तिन्ही वीज कंपन्यांमध्ये महत्त्वाच्या संघटना ज्या आहेत, त्या संघटनांच्या वतीने प्रशासनासमोर यापूर्वी अनेक वेळा पत्रव्यवहार करून संघटनांची भूमिका प्रशासनास मांडलेली आहे. परंतु प्रशासन हे आडमुठेपणाची भूमिका घेऊन या कृती समितीने किंवा ज्या महत्त्वाच्या संघटना आहेत त्यांना विश्वासात न घेता एकतर्फी निर्णय हे आपल्या ग्राहकांवर, वीज कर्मचाऱ्यांवर आणि जनतेवर लादत आहेत. हा जो लादण्याचा जो प्रकार चालला आहे तो प्रकार थांबवण्यासाठी या कृती समितीने नाईलाजास्तव हा निर्णय घ्यावा लागला. म्हणून या कृती समितीने आज जो आंदोलन, यापूर्वी आम्ही टप्प्याटप्प्याने हे आंदोलन केलं. 24 तारखेपासून आम्ही वेगवेगळ्या 8 टप्प्यामध्ये आंदोलन केलेलं आहे. सुरुवातीला गेट मिटिंग घेऊन ठिय्या आंदोलन करून या प्रशासनास जागे व्हावे आणि आमच्याशी चर्चा करावी आणि सकारात्मक निर्णय घ्यावे हीच आमची भूमिका होती. परंतु प्रशासनाने या आंदोलनाला आणून पाडण्यासाठी वेगवेगळे दबाव तंत्र चा वापर केला आहे. परंतु हे वीज मंडळाचे कर्मचारी आहेत, वीज तिन्ही वितरण कंपन्यांमध्ये काम करत, यांनी अंगा खांद्यावर पोलं वाहून ही वीज कंपनी उभारलेली आहे. वीज मंडळ या वीज मंडळाचं अशा पद्धतीची हानी होऊ देणार नाही, यासाठी या कंपनीमधील ज्या काही प्रमुख संघटना आहेत त्या प्रमुख संघटनांना नाईलाजास्तव हा संपाचा हत्यार उपसावा लागला. धन्यवाद.
शासन प्रशासनाने आमच्या मागण्यांसाठी कुठल्याही प्रकारे दाद दिली नाही म्हणून आम्ही विविध टप्प्यांमध्ये आंदोलन केलं, तरी देखील याची कुठेही दखल घेतली गेली नाही. म्हणून आम्ही आता पुन्हा सर्व संघटनांच्या वतीने, कृती समितीच्या वतीने 72 तासांचं हे आंदोलन पुकारलेलं आहे आणि आमच्या मागण्यांची दखल शासनाने घ्यावी अशी मागणी या कर्मचाऱ्यांकडून करण्यात येत आहे. या संपामुळे शेतीपंप असेल, घरगुती वीज असेल किंवा इतर अत्यावश्यक सेवा या प्रभावित होणार असून शासनाने यावर तात्काळ तोडगा काढून ज्या काही कर्मचाऱ्यांच्या मागण्या आहेत या पूर्ण कराव्या अशी देखील नागरिकांची देखील मागणी आहे आणि म्हणून या कर्मचाऱ्यांच्या मागण्या पूर्ण करून या संपावर तोडगा काढावा अशी मागणी करण्यात येत आहे. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी सोपान सोनवणेसह चेतन शिंदेसह मी वैभव पवार, कळवण.
एकजुटीचा, वीज कर्मचारी कृती समितीचा. अरे कौन लढेगा? अरे कौन लढेगा? अरे कौन जीतेगा? अरे कौन जीतेगा? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. रद्द करा, रद्द करा.
रद्द करा, रद्द करा. हम सब, हम सब, हमारी युनियन. असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? जो जुल्म की टक्कर में, जो जुल्म की टक्कर में, हम सब, हम सब, हमारी युनियन.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.